माझे नाव अनु सचिन मोहिते आहे. माझ्या टीमचे नाव आर्यभट्ट आहे.
नमस्कार, माझे नाव बिलाल समीला शेख मुन्शी आहे. माझ्या टीमचे नाव आर्या आर्यभट्ट आहे.
नमस्कार, माझे नाव अंश अनिल पवार आहे. माझ्या टीमचे नाव आर्यभट्ट आहे.
नमस्कार, माझे नाव सोहम मंगेश बने. आमच्या टीमचे नाव आहे आर्यभट्ट.
नमस्कार, माझे नाव आर्यन दादास खरात आहे. माझ्या टीमचे नाव आर्यभट्ट आहे.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श केंद्रीय शाळा खेर्डी नंबर एक आहे. हे आहे हे आहे आमचे गाव. हे आहे पवनचक्की. या पवन या पवनचक्कीमुळे घरांना, इमारतींना, रस्त्यांना आणि उद्योगधंद्यांना वीज पुरवतो. या पवनचक्कीमुळे गावा या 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 पवनचक्कीमुळे गावांना, गावातल्या लोकांना आम्ही वीज दे मोफत वीज देतो. अशा प्रकारे आम्ही पवनचक्कीमुळे अशा प्रकारे आम्ही पवनचक्कीमुळे विजे विजेचे बिल वाचवतो. धन्यवाद.
धन्यवाद.